दिव्यांग निधी वर्ग न केल्यामुळे आमरण उपोषण इशारा. रेंदाळ ग्रामपंचायतीकडून गेल्या काही वर्षापासून दिव्यांग निधी वर्ग न केल्यामुळे दिव्यांग बांधवांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. या संदर्भात झालेल्या बैठकीत ग्रामसेवक, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी थकीत निधी वर्ग करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी निधीतील केवळ 1 लाख रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आले. उर्वरित निधी अद्याप वर्ग न झाल्यामुळे दिव्यांग बांधवांमध्ये नाराजी आहे. दिव्यांग बांधवांनी ग्रामपंचायतीकडे काही महत्त्वाच्या मागण्या निवेदनाद्वारे मांडल्या आहेत. यामध्ये घरफाळ्यामध्ये 50% सवलत देणे, दिव्यांग व्यक्तींच्या येण्या जाण्यासाठी रॅम्पची सुविधा उपलब्ध करून देणे, तसेच दिव्यांगांसाठी हॉलची व्यवस्था करणे या मागण्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सुनील पाटील, उत्तर जिल्हा उपाध्यक्ष अनिल विजयनगरे, इचलकरंजी शहर अध्यक्ष मानकापुरे, अध्यक्ष रेंदाळ शहर निलेश कुंभार, उपाध्यक्ष सागर वास्कर, सचिव भारत नेजे, महिला अध्यक्ष भारती नेजे, महिला अध्यक्ष दिलशाद मुजावर, उपाध्यक्ष पृथ्वीराज सूर्यवंशी, कमाल हेर, संतोष करडे, सुभाष कांबळे, अन्नप्पा गाडीवडर, मंगेश शिंगारे, नायकुमाळी, सचिन पुजारी, शिवाजी मोरे, जीवन तपकीर, सुधीर शिंगारे, सचिन सूर्यवंशी, संजय मांगलेकर आदी मान्यवर उपस्थित.